नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत वजराटकर, कन्सल्टंट लॅप्रोस्कोपिक व लेझर सर्जन म्हणून कुडाळ येथे कार्यरत आहे. आपण संडासच्या जागी होणाऱ्या सर्वच आजारांना पाईल्स असं म्हणतो किंवा मूळव्याध असं म्हणतो, पण संडासच्या जागी होणारे सगळेच आजार हे मूळव्याधाचे नसतात. तर त्यातले तीन महत्त्वाचे त्या जागी होणारे आजार, पहिला म्हणजे मूळव्याध किंवा पाईल्स, दुसरा म्हणजे फिशरचा आजार, तिसरा म्हणजे फिस्टुला किंवा भगेंद्र. मूळव्याधीच्या किंवा पाईल्सच्या आजारामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती असल्याप्रमाणे संडासामध्ये रक्त जातं, संडासच्या मोशनच्या वेळी रक्त जातं, त्यामध्ये दुखणं हा भाग बऱ्यापैकी कमी प्रमाणात असतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आजार म्हणजे फिशरचा आजार, ज्यामध्ये संडासच्या वेळी मोशनच्या वेळी त्या ठिकाणी दुखणे किंवा भगभग होणे किंवा जळजळ होणे असा प्रकार होतो. त्यामध्ये संडासामध्ये रक्त जाणे हा प्रकार फारसा दिसत नाही. तिसरा महत्त्वाचा आजार म्हणजे भगेंद्र किंवा फिस्टुला. या आजारामध्ये संडासच्या जागेच्या जवळपास साधारण 2 ते 3 सेंटीमीटर जवळपास तिथून एका ओपनिंगमधून पाणी येणे किंवा पू येणे असे प्रकार होतो. यामध्ये तिथे पेन हा फॅक्टर नसतो किंवा त्यामध्ये रक्त जात नाही. तिन्ही आजारांचा उपाय किंवा ट्रीटमेंट ही वेगवेगळी आहे. तर आपण अधिक न घाबरता जवळच्या डॉक्टरला दाखवून त्यावर योग्य उपचार करून घेणे. धन्यवाद.